Jai Hind friends, welcome back. मित्रांनो, आज आपण group-B दोन हजार पंचवीस पूर्व परीक्षेमध्ये जे स्टेटमेंट बेस्ड प्रश्न आलेले होते या प्रश्नामध्ये आपण कुठे चुकलो आहोत याचं थोडंसं अनालिसिस करणार आहोत. सुरुवात करण्याच्या आधी एक गोष्ट क्लिअर करतो. जे पण प्रश्नाचे स्क्रीनशॉट आहेत दोन हजार पंचवीस ऑफिशियल प्रश्नपत्रिका सेट ए मधनं घेतलेले आहेत. हा व्हिडिओ सोल्युशन क्लास नाही, आन्सर की ऑलरेडी आलेली आहे आणि तुम्ही तुमचे आन्सर ऑलरेडी चेक केलेले आहेत. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये फोकस करायचा आहे की एक्झाममध्ये प्रश्न वाचताना आपण कुठे कुठे चुका केलेल्या आहेत आणि ह्या चुका आपण कशा इम्प्रूव्ह करू शकतो. हे अनालिसिस करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण उत्तर तपासायचं नाहीये, आपण आपली चूक तपासायची. एक्झामिनर काय विचारतोय आणि आपण काय वाचतोय यातला फरक आपल्याला समजून घ्यायचा आहे. स्टेटमेंट बेस्ड प्रश्नामध्ये एक्झामिनर तुमची माहिती तपासत नाही, तुमची स्मरणशक्ती पण तपासत नाही. तो चेक करतो तुम्ही नॉट, अयोग्य, त्यानंतर योग्य नाही, हे जे शब्द आहेत हे खरंच वा प्रॉपरली वाचतात का नाही ते. आजच्या सगळ्या प्रश्नामध्ये तुम्हाला ही एक कॉमन चूक दिसून येणार आहे. तर चला आपण थेट प्रश्नाकडे वळूया. पहिला प्रश्न आहे आयटक वरती. आयटक हा पीवायक्यू मध्ये आपण खूप वेळेस पाहिलेला आहे. आपल्याला विचारलंय की आयटक या कामगार संघटनेचे अध्यक्षपद कोणी भूषविलेले नाही. आता आयटक म्हटलं की आपल्याला काय लक्षात येतं, I N C आणि बी, डी आणि सी ह्या तिन्ही ऑप्शन मध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, I N C चे महत्वाचे लीडरचं नाव दिलं. आपण भूषवलेलं नाही, नाही या शब्दाला व्यवस्थित जर बघितलं नाही तर आपण डायरेक्ट आन्सर करणार बी सी डी आणि आपण एक्झामिनरच्या ट्रॅपमध्ये फसतो. आपल्याला त्यांनी विचारले अध्यक्षपद भूषवलेलं नाही. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आयटकची स्थापना एकोणीसशे वीस मध्ये झाली होती. त्यावेळेस प्रेसिडेंट कोण होते, लाला लजपत राय. लाला लजपत राय सोबत एक व्यक्ती होते, I N C चे एक महत्वाचे मेंबर होते, ज्यांनी खूप महत्वाची भूमिका बजावलेली होती, ते म्हणजे बी टी रणदिवे. तर एक्झामिनर इनडायरेक्टली विचारतोय की अध्यक्षपद नाही, महत्वाचा मेंबर कोणता आहे. उत्तर होतं ऑप्शन चार. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधाने चुकीचे आहेत. आता चार विधानं दिलेले आहेत, ठीक आहे. आता ह्या चार विधान विधानामध्ये एक्झामिनरनं एक हिंट दिली आणि ही जर हिंट ओळखली असती तर तुम्ही ऑप्शनला एलिमिनेट करून डायरेक्ट आन्सर पर्यंत पोहोचता. कसं ते बघा. आता स्टेटमेंट बी पहा, वर्धा खोऱ्यातील कोळसा क्षेत्र चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यात विभागलेले आहे. आता मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये कोकण आणि विदर्भ या दोन भागामध्ये सर्वात जास्त खनिज संपत्ती सापडते हे आपल्याला माहित आहे. ओके, आणि स्टेटमेंट बी मध्ये त्यांनी नाही सांगितलं आपल्याला कोळसा, त्या कोळशाचा प्रकार कोणता आहे, त्याचबरोबर किती अमाऊंटमध्ये किती पर्सेंटेजमध्ये कोळसा सापडतोय, महाराष्ट्रामध्ये टोटल कोळशाच्या किती टक्के कोळसा आपल्याला ह्या दोन जिल्ह्यात पाहायला मिळतो किंवा भारतामध्ये टोटल कोळशाच्या किती टक्के कोळसा ह्या दोन जिल्ह्यात आहे, असं काही मेन्शन केलंय का तिथे? काहीच मेन्शन नाही केलेलं. साधं सोपं विचारले की वर्धा खोऱ्यातील कोळसा क्षेत्र चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यात विभागलेला आहे. मग एक गोष्ट लक्षात घ्या, जर थोडा जरी एक पर्सेंट जरी विभागलेला असेल तर हे स्टेटमेंट बरोबर नाही होणार. आणि हे जर लॉजिक तुम्ही पकडलं असतं ना तर तुम्ही काय करणार, बी हे विधान बरोबर आहे, तर मग ए बरोबर झालं, दोन बरोबर झालं आणि चार चौथं विधान ऑप्शन पण बरोबर झालं. एक्झामिनरनं विचारले चुकीचं कोणतं आहे, आन्सर काय आलं ऑप्शन नंबर तीन, ए सी डी. आता पुढचा प्रश्न आहे Make in India two point O वरती. आता मेक इन इंडिया म्हणलं की तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की मॅन्युफॅक्चरिंग, आणि मॅन्युफॅक्चरिंग हे तुम्हाला माहित पण आहे की Make in India direct proportional to manufacturing वरती काम. पण एक्झामिनरना आपली रिडिंग ॲबिलिटी चेक करण्यासाठी डी बघा काय, मत्स्यपालन, आणि आपण मत्स्यपालनामध्येच कन्फ्युजन होणार. आपल्याला काय वाटणार यार मत्स्यपालन थोडी ना मॅन्युफॅक्चरिंग मध्ये येतं. पण लक्षात घ्या, गव्हर्नमेंटची जी पण स्कीम असते ती स्कीम खूप साऱ्या गोष्टी डायमेन्शन कव्हर करते. तर उत्तर आलं ऑप्शन नंबर चार, वरीलपैकी सर्व, पोलाद, व्यायामशाळा, खेळणी आणि मत्स्यपालन. आता मत्स्यपालनाचा एक लिंक तुम्हाला ग्रुप सी च्या पेपरमध्ये पण पाहायला मिळणार आहे, ते आपण नंतर पाहूया. आता प्रश्न क्रमांक त्रेपन्न आहे, मूलभूत कर्तव्य नाही विचार. बघा, पहिल्यापासून तर शेवटपर्यंत तुम्ही हे चार विधान वाचता वाचता तुमची पूर्ण एनर्जी ड्रेन व्हायला लागणार आहे. ठीक आहे, प्रॅक्टिकली विचार करा, खरंच ड्रेन होते एवढं मोठं स्टेटमेंट वाचल्यावर. ओके, माहीत असलं तरी पण चुकू शकतो आपण. पण एक लक्षात घ्या, एक्झामिनरनं आपल्याला हिंट पण दिलेली आहे, तो आपली रीडिंग ॲबिलिटी कशी चेक करायला होतं बघा. गरिबांना समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदतीचा प्रसार करणे, हे तुम्हाला नाही वाटत का आपल्याला कलम नंबर एकोणचाळीस सबक्लॉज ए मध्ये आपण पाहिलेला आहे, बेचाळीसवे घटना दुरुस्तीमध्ये जे डीपीएसपी मध्ये ऍड केलेल्या होत्या त्या गोष्टीचा तर भाग नाहीये, ऑलरेडी पीवायक्यू च्या डिस्कशन मध्ये पाहिलेलं आहे. उत्तर होतं ऑप्शन तीन, कारण की आपल्याला मूलभूत कर्तव्य नाही विचारलेलं आहे आणि हे तर डीपीएसपी चा भाग होता. आता पुढचा प्रश्न बघा, उपराष्ट्रपतीच्या पात्रतेबाबत अयोग्य कथन कोणतं? अयोग्य. आता राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल हे एक्झामिनरचे फेवरेट टॉपिक आहे. ठीक आहे, आता हे तर तुम्हाला माहिती आहे की भारताचा नागरिक असावा, हे तर विधान तुम्हाला माहिती आहे बरोबर. पण जर तुम्ही अयोग्य नाही नीट वाचलं तर तुम्ही काय करणार, तीन आणि चार कडे वळणार. आता एक्झाम मध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे स्वतःवरती डाऊट घेणं. सेल्फ डाऊट घेणं हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे मित्रांनो आपला, कारण की प्रेशरमध्ये होतं, मान्य मला ते. आणि ऑप्शनमध्ये बघा पंचेचाळीस वर्षे दिले, तुम्हाला माहिती आहे पस्तीस आहे, तुम्हाला हे पण माहिती आहे की लोकसभा नाहीये राज्यसभा आहे, पण प्रेशरमध्ये काय करतो आपण, स्वतःवर डाऊट घेतो, यार यार खरंच हे बरोबर आहे का, मी वाचलेलं चूक तर नसेल, असा डाऊट येतो तुम्हाला. ओके, आणि ह्या हाच डाऊट सगळ्यात म्हणजे तुम्हाला माहीत असून पण तुम्ही चुकीकडे चुकीच्या आन्सराला टिक करता. ठीक आहे, उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, बी आणि सी. आता हा प्रश्न पहा, चुकीचं विधान कोणतं? चार स्टेटमेंट, चार आर्टिकल आणि त्यांचं वीस थोडंसं माहिती आपल्याला दिलेली आहे. ठीक आहे, पण हे व्यवस्थित पहा, एकदा वाचा ना. राज्यपाल राष्ट्रपतीच्या मर्जीनुसार पदावर राहतात, हे तर तुम्हाला माहित आहे, हे तर बरोबरच आहे. पण तुम्ही याचा आर्टिकल क्रॉस चेक केलाय का प्रश्न सॉल्व्ह करताना? आर्टिकल चेक केलाय का? तुम्ही म्हणणार यार हे तर बरोबर आहे यार, राष्ट्र राज्यपाल राष्ट्रपतीच्या मर्जीवरच असतो पदावरती, पण त्याचा कलम नंबर तुम्ही क्रॉस चेक केला होता का? नव्हता केला. त्याच ट्रॅपमध्ये एक्झामिनरनं तुम्हाला टाकलंय. एकशे छप्पन मध्ये आपल्याला राज्यपाल राष्ट्रपतीच्या मर्जीनुसार पदावर राहताना दिसतो आणि एकशे अठ्ठावन्न मध्ये राज्यपालाच्या अटी संबंधित आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आपल्याला विचारलाय, कलम नंबर एकशे अडुसष्ट मध्ये समाविष्ट नाही नाहीत. चार विधानं दिले तर आणि विचारले की एकशे अडुसष्ट मध्ये समावेश नाहीये. आपल्याला काय वाटणार, जेवढं स्टेटमेंट मोठं आहे ते तर समावेश असणारच आहे, आणि एक्झामिनर त्याच ट्रॅपमध्ये टाकतोय आपल्याला. एकशे सत्तर मध्ये आपल्याला पाहायला मिळतं की विधानसभेत राज्यात राज्यातील प्रादेशिक मतदारसंघातून थेट निवडणुकीद्वारे निवडलेले पाचशे पेक्षा जास्त आणि साठ पेक्षा कमी नसलेले सदस्य असतील. इवन हे स्टेटमेंट आपल्याला पीवायक्यू मध्ये पण पाहायला मिळालेलं. ठीक आहे, आता एक्झामिनरचा अजून एक ट्रॅप लक्षात घ्या. एकशे अडुसष्ट, एकशे एकोणसत्तर, एकशे सत्तर हे कशा संबंधित आहेत? विधानसभा संबंधित आहे. ठीक आहे, म्हणजे एक्झामिनर काय चेक करतोय? आपले आपले आर्टिकल आणि एक आर्टिकलची माहिती तुम्हाला खरंच प्रॉपरली माहित आहे का नाही. ठीक आहे मित्रांनो, आपण हे सात प्रश्न पाहिले. हे सात प्रश्न नुसते प्रश्न नाही आहेत, तर हे एकाच सवयीचे वेगवेगळे परिणाम आहेत. प्रश्न अवघड नसतो, स्टेटमेंट गोंधळात टाकत नाहीत, आपली वाचन शिस्त ढासळते म्हणून आपण ट्रॅपमध्ये फसतो. आता एक्झामिनर तुमच्यापेक्षा जास्त माहिती ठेवतो हे मान्य आहे आपल्याला, ठीक आहे, पण तो आपल्यापेक्षा जास्त माहिती आहे त्याला म्हणून तो ट्रॅप नाही सेट करायला, तर तो फक्त पाहतो की तुम्ही तो प्रश्न किती व्यवस्थितपणे वाचताय.
आता एक्झाम हॉलमध्ये हा जर एक नियम तुम्ही पाळला तर तुम्ही स्टेटमेंट बेस्ड प्रश्नामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के ट्रॅप्स ऑटोमॅटिक टाळणार. तर तुम्हाला काय करायचंय, क्वेश्चन पहिले वाचायचा, नंतर स्टेटमेंट वाचायचे आणि नंतर ऑप्शन वाचायचे. हा क्रम फॉलो करा. हा जर क्रम फॉलो नाही केला तर तुम्ही ट्रॅपमध्ये फसलातच. ठीक आहे, लक्षात घ्या, एक्झामिनर तुमची माहिती नाही, तुमची रीडिंग ॲबिलिटी, तुमची वाचन शिस्त तपासतोय. लक्षात ठेवा, स्टडी असूनही प्रश्न चुकतात कारण वाचन करताना तुम्ही घाई करतात आणि जर तुम्ही तुमचं वाचन सुधारलं तर तुम्ही अर्धी लढाई ऑटोमॅटिकली जिंकतात. ठीक आहे, जर मित्रांनो आता काही डाऊट असतील तुम्हाला तर मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. Jai Hind, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.